भारत मातेच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. भारत मातेच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. विश्वाला करुणी प्रकाशित आज प्रज्ञासूर्य मावळला होता. आज प्रज्ञासूर्य मावळला होता. मित्रांनो, आज सहा डिसेंबर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना वाचनाची फार आवड होती. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीच्या आसमंत ठरला, यात तीळमात्र शंका नाही. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्तासुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य, तसेच जगातले सर्वात मोठे लिखित संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले.